All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association, Bhusawal Mandal.
अ, गावाच्या पोलीस पाटीलच्या नात्याने या ठिकाणी पाहिलं असता की अ, बिबट्याचा हा वावर झालेला आहे आणि नागरिकांवर भीतीचं वातावरण किंवा अफवा सुरू, काय सांगाल?
तरी आम्ही गावकऱ्यांना सगळं निवेदन आपलं वन विभागाला निवेदन दिलं होतं. त्या वन विभागावाल्या टीम येऊन रात्री त्यांनी गस्त करून ससे वगैरे असे त्या गोष्टी आर्मी डेपोमध्ये पाहिलेल्या आहेत, फिरलेले आहेत ते लोक, आजही फिरणार आहेत. परंतु सोशल मीडियावर जे फोटो वगैरे असे व्हायरल करत आहे सगळे, आपले जे कोणी असतील ते, त्यांनी कृपया करून असं व्हायरल किंवा गावामध्ये अफवा पसरू नये. असं जर पसरलेत तर त्यांच्यावर कठोर कारवाई म्हणून गुन्हे दाखल करण्यात येतील.
बरं, बिबट्या आहेत का?
बिबट्या आहेत असं म्हटलं तर साहेबांचा फोन आलेला आहे मला आर्मी डेपोमधून, त्याप्रमाणे बिबट्या आहे हे असं कन्फर्म त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा कदाचित तुम्ही पाटील गस्त घालून नागसेन कॉलनी, सम्राट कॉलनी पूर्ण गावामध्येच सगळ्यांना सतर्कतेचा इशारा देऊन द्या. आम्ही जाऊन रात्री दहा साडेदहापर्यंत गावामध्ये जाऊन सगळ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. परंतु सगळ्यांच्या लोकांना असं एक कडकडीची विनंती आहे की कोणी असं इथे आहे बिबट्या, तिथे आहे बिबट्या, असं कोणत्याच प्रकारची अफवा पसरू नये. कदाचित कोणाला काही दिसलं असतं पक्का पुरावे द्या, ठसे त्याचे काय असतील ना ते द्या, योग्य ते त्याची बंदोबस्त लावण्यात येईल.
अ, शहर पोलीस स्टेशनला फोन पी आयशी बोलणं झालं होतं, वन विभागाशी सुद्धा त्यांचा संपर्क साधला होता.
हो, पी I साहेबाशी बोलणं झालेलं आहे.
त्या one विभागाकडनं काय सांगण्यात आलेलं आहे?
हो, त्यांनी पी I Saheb वन विभागाकडनं पी I साहेबांना सांगण्यात आलं की आम्ही सोबत रात्री आर्मी डेपोमध्ये जाऊन ज्या स्पॉटवर तो आढळला होता त्या स्पॉटवर जाऊन तिथे गस्त वगैरे घातले, त्यांनी रात्री ठसे घातले बुवा त्या एरियामध्ये काय असेल नसेल ते त्यांनी चौकशी केली आणि रात्री रातच्या वेळेस आर्मीवाले सुद्धा रातून आतून गस्त घालून पेट्रोलिंग करत आहेत.
पण त्यांना ठसे वगैरे सापडले का?
ते रातच्या वेळेस आता ते आपले जे वन विभागावाले येतील त्यांना ते पूर्ण माहिती घेऊनच कळावं लागेल. आता आज बी संध्याकाळ रात्री गस्त घालणार आहेत ते इथे.
म्हणजे आपण दावा करता बिबट्या आहे,
बिबट्या दावा आता ते त्यांनी मला जसं फोन आला त्या हिशोबाने मी सांगितलं की बुवा सरांचा फोन आलेला होता मला आर्मी डेपोमधून, त्यांनी सांगितलं की बुवा असा असा प्रकार आहे पाटील, तरी तुम्ही तुमच्या गावात लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देऊन द्या.
तर आज गावाच्या अ, जे तापी नदी काठावरती आहे तिकडे काही वन विभागचे अधिकारी काही कर्मचारी येऊन गेले होते का पाणी करायला?
आज संध्याकाळी येणार आहेत ते, आज रात्री गस्त घालणार आहेत.
दिवसभरामध्ये आले नाही,
दिवसभरामध्ये काल संध्याकाळी आले होते असं प्रख्यात त्यांनी सांगितलं मला. पी I साहेबांचं बोलणं झालं होतं, पी I साहेबांनी सांगितलं दिवसभरात माझी त्यांच्याशी काही संपर्क झालेला नाही.
दिवसभरामध्ये आले नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या Stylish hairstyle, hair chemical, makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.